मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर इथे दोन ऑक्टोबर रोजी महायुतीचा दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे हे उपस्थित असणार आहेत. आमदार काशीनाथ दाते, माजी नगराध्यक्ष विजूभाऊ औटी यांनी यावेळी ही माहिती दिली आहे. पारनेर तालुक्यातील तरुणांच्या बेरोजगारीचे प्रश्न तसेच तालुक्यातील विविध विकास कामांसंदर्भात गुरुवारी दोन ऑक्टोबर रोजी पारनेर या ठिकाणी महायुतीच्या दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. माजी नगराध्यक्ष विजय औटी यांच्या संकल्पनेमधनं तीन वर्षांपासून दसरा मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात येतं. यंदा संपूर्ण महायुतीचे नेते या मेळाव्यासाठी उपस्थित असणार आहेत, अशी माहिती आमदार काशीनाथ दाते आणि विजय औटी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या पत्रकार परिषदेसाठी राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष अशोक सावंत, तालुका अध्यक्ष विक्रमसिंह कळमकर, भाजपचे तालुका अध्यक्ष राहुल शिंदे पाटील, जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड, महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष सुषमा रावडे तसेच युवतीच्या तालुका अध्यक्ष अपर्णा खामकर, युवकचे तालुका अध्यक्ष भास्कर उचाळे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य वसंत चेडे, इंद्रभान गाडेकर, लहू भालेकर, नगरसेवक अशोक चेडे, भाऊ ठुबे, कांतीलाल ठाणगे, दत्ता पवार, विठ्ठल कवाद, रखमाजी कापसे, सुभाष ठाणगे, अमोल रोकडे, नितीन घोलप, सागर मैड, संदीप कपाळे तसेच मनोज मुंगसे, प्रितेश पानमंद, प्रकाश रोहकले, सुमित रोहकले यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
येत्या दोन ऑक्टोबरला विजयादशमीच्या मुहूर्तावर, त्याचप्रमाणे राष्ट्रपिता महात्मा गांधींची जयंती देखील त्या दिवशी आहे. अशा पवित्र दिवशी पारनेर येथे, पारनेर शहरामध्ये महायुतीच्या वतीनं एक मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्याच्या निमित्तानं त्या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, त्याचप्रमाणे राज्याचे जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे साहेब, युवा नेते माजी खासदार आदरणीय सुजयदादा विखे पाटील इत्यादी मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि या मेळाव्याच्या निमित्तानं या पारनेर मतदारसंघामध्ये जी काही विकासाची कामं आपण पारनेर शहरासाठी आदरणीय अजितदादांच्या सहकार्यानं या ठिकाणी मंजूर केलेली आहेत. साधारणपणे सहा कोटी रुपये या शहरातील विविध रस्ते असतील किंवा इलेक्ट्रिफिकेशन असेल त्या कामासाठी सहा कोटी रुपये त्यांनी आपल्याला निधी दिला होता. त्याचं भूमिपूजन या ठिकाणी करायचं आहे. नव्यानं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या खात्याकडून नमो उद्यान मंजूर करण्यात आलेलं आहे. त्या नमो उद्यानसाठी एक कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. त्या संदर्भात देखील त्याचंही भूमिपूजन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. त्याचप्रमाणे सरकारनं विशेषतः चार डिपार्टमेंटनी, ग्रामविकास विभाग असेल, महसूल असेल, आपला ग्रामविकास असेल, त्याचप्रमाणे आरोग्य विभाग, या चार विभागांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणलेल्या आहेत. त्या योजनांच्या माध्यमातून ज्या प ज्या पद्धतीनं प्रत्येक ग्रामपंचायतच्या पातळीवर जे काम व्हायचं आहे, आरोग्य खात्याच्या मार्फत जे काही ग्रामीण रुग्णालय, त्याच्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र ह्याच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रातल्या नारी शक्तीला ताकद देण्याचं किंवा त्यांच्या तपासण्या करण्याचं, त्यांना योग्य ते औषध औषधोपचार करण्याचा निर्णय या योजनेच्या अंतर्गत घेतलेला आहे. महसूल डिपार्टमेंटनं संपूर्ण गावाचे आराखडे, पाणंद रस्त्याचे आराखडे असतील, शेतरस्ते असतील, वस्त्यांचे रस्ते असतील, त्याचा आराखडा सतरा तारखेपासून तर दोन ऑक्टोबरपर्यंत करण्याचा निर्णय घेतला आहे. त्या संदर्भातलं देखील माहिती आपल्या जनतेला झाली पाहिजे. अशा सगळ्या विविध योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील या मेळाव्याच्या माध्यमातून माध्यमातून होणार आहे. आणि विशेषतः या मेळाव्याचं दुसरं एक वैशिष्ट्य असे की या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मतदारसंघाचे अध्यक्ष हे यापूर्वीपासून तीन वर्षे त्यांच्या व्यक्तिगत स्वरूपामध्ये ते या ठिकाणी नोकरी मेळावे, रोजगार मेळावे या ठिकाणी आयोजित करतायत. परंतु यावर्षी आमच्या सगळ्यांच्या विचारातून त्यांनी असा निर्णय घेतला आहे की महायुतीच्या वतीनं हा रोजगार मेळावा त्या ठिकाणी आयोजित करायचा आणि त्या मेळाव्यामध्ये त्यांनी जवळपास सत्तर बहात्तर कंपन्यांशी टायअप केलेला आहे. त्या कंपन्यांचे एच आर असतील, त्या प्लांट हेड असतील, ते या ठिकाणी या मेळाव्याच्या ठिकाणी अगोदर दोनच्या दोन वाजेच्या अगोदर साधारण सकाळी दहा वाजल्यापासून तर दोन वाजेपर्यंत तो नोकरी मेळावा त्या ठिकाणी घेतला जाणार आहे. कंपन्यांचे अधिकारी आल्यानंतर त्यांच्यासमोर जे काही या तालुक्यातले युवक असतील, वेगवेगळ्या क्वालिफिकेशनचे युवक असतील, त्यांच्या दृष्टीनं जी काही प्लेसमेंट असेल त्या प्लेसमेंटमध्ये कोणाला नोकरी लागू शकते त्या त्या पद्धतीनं त्यांचं बायोडाटा घेतले जाणार आणि जर योग्य असतील तर त्या त्या विभागामध्ये किंवा त्या त्या कंपन्यांमध्ये त्यांना नोकरी दे देण्याचं आश्वासन त्या ठिकाणी जागेवरच त्या कंपन्याकडून दिलं जाणार आहे. आणि मग रोजगाराचा प्रश्न सुटण्याच्या दृष्टीनं हा मेळावा आणखी एका दृष्टीने महत्त्वाचा आहे. अशा पद्धतीनं या मेळाव्याचं आयोजन केल्यानंतर दुपारी दोन वाजता आदरणीय अजितदादांचं पारनेरला आगमन होणार आहे, आदरणीय पालकमंत्री महोदयांचं आगमन होणार आहे आणि त्यानंतर त्या मेळाव्यामध्ये ते दोघे तिघेही मार्गदर्शन त्या ठिकाणी करणार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनानंतर उद्योगपतींची देखील आपल्या जे उद्योजक आहेत, Supa M I D C असेल, Nagar M I D C असेल, या एम I D सीमधले जे उद्योजक आहेत त्या उद्योजकांची सुद्धा बैठक लावण्याचं ठरलेलं आहे. त्या पद्धतीनं I T आयच्या सभागृहामध्ये ती बैठक देखील आयोजित केलेली आहे. अशा पद्धतीने एकंदरीत दोन तारखेच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
नक्की महायुतीचा मेळावा की
महायुतीचा दसरा मेळावा.
येणाऱ्या दसऱ्याच्या दिवशी दसरा मेळावा आणि महायुतीचा मेळावा त्या ठिकाणी आम्ही सर्व महायुतीचे घटक घेणार आहोत. गेल्या अनेक वर्षापासून मी आणि माझे सहकारी या ठिकाणी पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये मेळावा घेत असतो. खऱ्या अर्थाने जो विचार आम्ही त्यावेळेस मांडला होता तो विचार आज सत्यामध्ये उतरला आहे. त्याचंच जव जु जिवंत उदाहरण या पारनेर नगर मतदारसंघाचे विद्यमान आमदार दाते सर आहेत. तर खऱ्या अर्थाने या पारनेर नगर विधानसभेमधील युवकांमध्ये एवढी ताकद आहे, पण ती ताकद आहे, पण आता कुठंतरी या युवकांना रोजगार मिळवून दिला पाहिजे. ती जिम्मेदारी खऱ्या अर्थाने अजितदादांनी, पालकमंत्र्यांनी आणि सुजयदादांनी त्यावेळेस घेतली होती आणि ह्या दसरा मेळाव्याला ती सत्यात उतरणार आहे. हा अभिमान आम्हाला या सर्व मतदारसंघातील युवकांना या ठिकाणी आहे. त्याच अनुषंगाने सरांनी सांगितल्याप्रमाणे शेतकरी बांधव असतील, माता भगिनी असतील, सर्व प्रकारचे या तालुक्यातील घटक असतील, त्यांचे प्रश्न आणि त्यांचं उत्तर त्या ठिकाणी दाते सरांच्या मार्गदर्शनाखाली दसऱ्याच्या दिवशी होणार आहे.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.